गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
तर नमस्कार मंडळी, गणपतीचं दर्शन करून आम्ही निघालो आहे शेतात जायला. तर आता शेतात जात आहे आणि आभाळ पण खूप आहे. शेतात पोचल्यानंतर इथे घोरपड आणि उंदीरचं भांडण चालू होतं. त्यांना म्हटलं तुम्ही कंटिन्यू करा, तोपर्यंत मी येते शेतामधून जाऊन. तर आता बगीच्यामध्ये गेलो. बगीच्यात काही आम्ही फळभाज्या लावलेल्या आहे, तिथलंच निंदन करायचं आहे. तिथे खूप गवत झालेलं आहे. तर इथे चवळीच्या शेंगा त्याचा वेल आहे आणि खूप गवत आहे, त्यामुळे ते तिथे शेंगा पण लागलेल्या आहे, गवतामुळे दिसत नव्हत्या. तर आता निंदा गवत काढल्यानंतर बघू शकता शेंगा ओळखायला येत आहे. आणि इथे हे आहे वालाच्या शेंगा, वाल आहे, गवतामुळे हे पण नव्हतं दिसत, तर तिथला पण साफ करून घेतला. आणि हा तिसरा वेल आहे लौकी. वरती बघत होती कुठपर्यंत वेल पोचला आणि वरती शेंड्यापर्यंत त्याला फुलं लागलेले आणि छोटे छोटे लौकी पण खाली त्याला तयार होत आहे. तर इथला साफ करून घेतला आणि इथे मी दूध मोगऱ्याचं बी लावत आहे, जागा आहे तर लावून घेतलं. तर बगीच्यात व्यापारी आले होते बगीचा बघायला, ते बघत होते आणि काका पण होते शेतामध्ये वखर मारत होते. हे डाळिंबाचं झाड आहे इथे. तर इथं साफसफाई केली होती मी त्या दिवशी, फांद्या तोडल्या होत्या फक्त. आणि इथे हे गवती चहा, गवती चहा गवतातच खूप मोठा झाला आहे आणि गवत पण आजूबाजूला खूप आहे, म्हणून इथला गवत काढून घेत आहे. गवत काढलं म्हणजे बाकीचे पण झाडांना वाढ चांगली होईल. डाळिंबाचे झाडाला गवत खूप आहे तर तिथे बी त्याचं फुलं गळत आहे. आणि इथे बघा हे वांग्याचे झाडं आहे, चांगले मोठे झाले. टमाटर पण छान आहे. इथे ही आहे बरबटी, बरबटीला फुलं पण आहे आणि बारीक शेंगा पण लागलेल्या आहे. आणि इथे आम्ही गुलाबाचे झाडं लावलेले आहे. इथली जागा स्वच्छ केलेली आहे मागेच. त्यानंतर बाजूला पुदिना, पुदिना आहे आणि वाडा आहे, तिथे पण गवत आहे म्हणून साफसफाई केली तिथली पण, तिथलं पण गवत काढून घेतलं. बाबा बकेट विसरले होते शेतामध्ये, तर बकेट घेऊन गेली. आणि इथे धने, कोरडे धने टाकले, कोथिंबीर. आणि तहान खूप लागली होती, खूप वेळची काम करत होती म्हणून आधी पाणी प्यायला बसली. त्यानंतर पाणी पिता पिता माझे लक्ष गेलं खेकड्यावरती. नाल्यामध्ये खेकडा दिसला एक छोटासा.
तर त्या खेकड्यालाच मी बघत होती. तो खेकडा त्याची शिकार करण्यासाठी बाहेर आला होता, पण आमची चाहूल लागली त्यामुळे तो पण बाहेर येत नव्हता. तर मी मग असा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला, पण आतमध्ये पळाला. त्यानंतर पावसाला झाली आहे सुरुवात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.